मोडनिंब प्रतिनिधी. अकलूजच्या सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेत मोडनिंब येथील पूर्वीचे सागर व कला केंद्राने पंचवीस वर्षांपैकी सतरा वर्ष सलग प्रथम क्रमांक पटकावण्यात यश मिळाले होते. त्यानंतर लावणी स्पर्धा थांबल्या व पुन्हा मागील वर्षापासून सुरू झाल्या. मात्र यावेळी मोडनिंब येथील नटरंग सागर कला केंद्रातील अनिता परभणीकर या पार्टीने द्वितीय क्रमांक पटकावला, तर चौथा क्रमांक याच कला केंद्रातील स्नेहा लखनगावकर यांनी मिळवला. तर ढोलकी वादक अर्जुन शिंदे, हार्मोनियम वादक विकी जावळे, तबला वादक निलेश डावाळे या तिघांनी याच कला केंद्रातील कलावंतांनी प्रथम क्रमांक मिळवला. अनिता परभणीकर या पार्टीतील नृत्य प्रशिक्षिका म्हणून रुपाली जाधव परभणीकर यांनी केले होते. यावेळी कला केंद्राचे संचालक किसनराव जाधव यांनी सांगितले की अकलूजची लावणी स्पर्धा म्हणजे कलाकारांना तब्बल दोन महिने सराव करावा लागतो. अतिशय मेहनतीने हे कलाकार आठ आठ तास सराव करून प्रथम क्रमांक काढण्यासाठी धडपड करत असतात, असे त्यांनी सांगितले. अकलूज लावणी स्पर्धेत चौथा क्रमांक पटकावलेल्या स्नेहा लखनगावकर यांच्यासोबत जयसिंह मोहिते पाटील, किसनराव जाधव व कलावंत.